अंशुने घेतलंय का सगळ्यांना श्रीखंड?
हो, अंशुनी घेतलेलं आहे सर्वांनी श्रीखंड.
काय खोलून दाखव ना. वा, बापरे, एवढं श्रीखंड घेतलंय अंशुनी. हा, ते पण घेतलंय का? तर मी आत्ता निघाले होते मम्मीकडे. तर आज आहे ना माझ्या पप्पांचा बड्डे होता, तर आम्ही ना बड्डे सेलिब्रेट करणार होतो ना, तर त्यासाठी मला आहे ना भाऊन त्यांचा कॉल आला होता की दुपारी ये, आणि तो स्वतः घ्यायला पण आला होता. तर आत्ता चाललो होतो आम्ही आणि वातावरण बघा ना किती छान झालं होतं, मस्त ढगाळ, तर छान वाटतं अशा वातावरणामध्ये.
हॅलो, गुड इव्हिनिंग सगळ्यांना.
तर मी ना मम्मीकडे दुपारी चाले, पण झोपली होती जरा वेळ, मग आत्ता व्हिडिओला सुरुवात करते. तर आत्ता आहे ना वहिनी त्या मस्त स्वयंपाकाला लागल्या आहे आणि मी आज का आले याचं कारण तुम्हाला पुढे समजेलच, त्याच्यामुळं व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघत राहा. आणि अंशू पण आली आहे, शिव पण आलेला आहे आणि मिस्टर आहे ना थोड्या वेळाने येणार आहे.
मम्मीचा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि
पण कुठे
बर्थडे आवडला असेल तर लाईक करा.
हां, तर आता आहे ना वहिनी त्या स्वयंपाकाला लागलं आहे आणि वहिनीने
आज मसाले भात करायचे आहे.
मसाले भात करायचा आहे. वहिनींनी ना इकडे ना पोळ्या करत होत्या आणि पुऱ्यांचं पी पण पीठ भिजवून ठेवलेलं होतं. तर फॅनचा खूप आवाज येत होता ना, त्यामुळे थोडंसं म्यूट केलेलं आहे.
ते शूटिंग घेताना ते ते येतं ना.
का ताईंनी ना मला कमेंट केली होती का तुमच्या वहिनींच्या हातची मसाले भाताची रेसिपी दाखवा, तर मी आज आले आणि वहिनी ना मस्त मसाले भात टाकताय. वहिनी, तुमच्या हातची मसाले भाताची रेसिपी बघायची सगळ्यांना. काळा मसाला वगैरे फ्राय केलाय वहिनींनी मस्त. वहिनींनी आता आहे ना कांदा फ्राय करून घेतला होता, त्यामध्ये ना शेंगदाणे आणि बटाटे वगैरे टाकले होते आणि सोयाबीन पण आवडते सगळ्यांना ना भातामध्ये, तर सोयाबीन वगैरे पण टाकलेले होते. तर छान असा भात असतो वहिनींचा.
कोणाची पार्टी? कोणाची पार्टी?
काकड्या काल सांगायला वगैरे झालं काकड्या. मी लाटी केली.
लाटू कमी करू कमी.
हे थांब. मम्मी मस्त पूजेला गेली होती, आली मस्त पूजा करून. मामी मस्त नानीला साडी दिली ना लग्नामध्ये, ती बघताय. छान आहे का मामी?
मामीनी घाला.
नानीची साडी खूप छान होती, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मम्मीचा दिवा वगैरे लावून झाला होता आणि वहिनींनी ना मस्त चहा केला होता. मी मस्त बाहेर चहा आणि बिस्किट खात होते. वातावरण खूप छान झालंय मस्त. आणि मम्मी आम्ही सगळे मस्त बसलोय. कार्तिकी आजी सगळ्या नातवांना खेळवतीये. आम्ही चकल्या केल्याय आणि फॅन खाली सुकट ठेवलंय. वातावरण बघा किती काळ.
पण अगं वातावरण पाहून भिजवायचं ना थोडस.
हा ना ग, सगळं काळं काळं झालंय.
थोडं वातावरण पाहायचं मग भिजवायचं.
कोणाशी अगं ऐक ना, मी का बरं बोलत बसले माहिती का? ते कोण आहे माहिती का? माझी मामी आहे, आजी आहे, माझी काकू आहे, त्यांच्याशी नको बोलू का मी?
पावसाळा सुरू झाला का? हा ना. काय केलंय? कांदे भरले.
खूप भयंकर पाऊस येणार आहे भाऊ आज. विजा चमकताय डायरेक्ट, पूर्ण आकाश असं.
हाय हाय.
टेरेसवर आहे ना खूप छान वाटतंय, पण पाऊस आज खूप जोरात येणार आहे असं वाटतंय.
आणि आज सगळे झाडे पडून जाणार आहे.
झाडं पडून जाणार आहे.
हा.
नाही ग बाबड्या, असं नको बोलू, खूप जोराचा पाऊस येईल.
अगं
भाऊ आहे ना मस्त रील शूट करतोय वातावरणाची.
हाय.
तर मी ना इकडे आता मग पुऱ्या लाटून देत होते. म मोठ्या वहिनी ना पुऱ्या तळत होत्या. मम्मी बसली होती मस्त, आम्ही मस्त गप्पा मारत होतो. म्हटलं चला बसल्या बसल्या वहिनी तुम्हाला मी पुऱ्या लाटून देते.
मग थंड राहतो म्हणूनच पेते मी.
हिला खाली कार्तिकी पण पिती का?
मग
ती काही पण पिऊ शकते. हा ना कार्तिकी?
हम्म.
कार्तिकीला कोणता पण दूध चालवतो.
जवाय सब्जा प्यायला पाहिजे ना.
ए बापरे,
पाच दहा मिनिटात भिजत होतो.
हा हा माहिती ना.
हम्म.
हो का? हो, हम्म, छान होता ना.
मिस्टर आणि आरुष आले होते, तर खूप पाऊस चालू होता ना, त्यामुळे भाऊ त्यांना आहे ना छत्री घेऊन घेण्यासाठी गेला होता खाली उतरून, कारण की उभं राहिलं तरी ओलं हो एवढा पाऊस चालू होता. तर मम्मी पण सांगत होती का ओलं आहे ओट्यावर, हळूहळू या तिथून सटकतं असं, त्यामुळे ती पण थांबली होती इथे. तर ते बोलत होते की माझ्यासाठी नाही छत्री आणली, केकसाठी छत्री आणली असं. तर आता आमच्या इकडे ना मस्त पुऱ्या तळून तळून झाल्या होत्या छान अशा. लाईट गेली आहे आणि इथं छोटा बल्ब लावला आहे, सगळे बसले, मिस्टर पण आले,
अंशू पण आली.
अंशू पण आली आहे.
कार्तिक चल बसून घे, चल.
कार्तिकी लाईट गेल्यामुळे आहे ना सगळ्यांचे धावपळ आहे आणि पाऊस पण खूप जोरात चालू होता, विजा पण कडकडताय. हा अरे अंशू का बरं आज एवढी सायलेंट आहे? हा
जाताना पंचवटीला जायचंय ना आम्हाला.
पंचवटीला? बापरे, कशासाठी गो?
ऐक ना, काय काय ती शेवभाजी.
बाहेर ना खूप विजा कडकडत होत्या, तर बघू शकता तुम्ही. पार्सल आणले आज पप्पांच्या बर्थडेसाठी स्पेशल काजू खजाना आणि शेवभाजी.
काय झालं होतं?
ना मस्त सगळे जेवायला बसले,
नाही चपाती दे.
आरू, शिव, मिस्टर, भाऊ, पप्पा.
तुला काय
समृद्धी पप्पांनी बरं.
लाईट गेल्यानंतरची ग्लासमध्ये बल्ब, इकडे पण एक बल्ब टा ठेवलाय.
चल डायरेक्ट पाण्यात बाळा. ते पॅडीत नाही बसायचं, पॅडीत नाही बसायचं हात.
आणि ना आता लाईट गेली आहे आणि आम्ही सगळे आता हॉलमध्ये जेवण करायला बसलोय. तर आता लाईट कधी येते सांगू शकत नाही, त्यामुळे मग खूप उशीर होऊन जाईल, तर जेवण करून घेतोय.
तांदूळ दिला ना तसंच.
इकडे ना सगळेजण जेवण करण्यासाठी बसलेले होते. तर करम भाऊ पशी आहे ना, तो माझ्या काकांचा छोटा मुलगा आहे, तर तोही आला होता. आणि इकडे आता त्यांचं झाल्यानंतर आम्ही पण जेवायला बसलो चौघीजणी. तर कार्तिकी खूप त्रास देते. स्वयंपाक छान झालेला होता, मस्त पुरी आहे, श्रीखंड, शेवभाजी, काजू मसाला, मसाले भात, सर्व काही खूप सुंदर होतं. तर खाल्ल्यानंतरच टेस्ट करते सगळ्यांना. आरुष आणि शिवला तर खूप आवडलं जेवण. आणि अंशू पण इकडे ना काही जेवत होती, काही रडत होती. मस्त birthday celebration चालू आहे आता इकडे. <laughs>
काचाचं रिफ्लेक्शन.
इकडे पहा.
हम्म.
बस झालं, नको करू.
रेखा भाई, तुम्हाला घाम आला.
ए अगं तुला काय टेन्शन आलं एवढं?
होय.
बल्ब पडला मग काय करशील? तिकडून उघडून.
माझ्या व्हिडिओ बघायची.
मला लय गरम झाले.
येतोय का फोटो माझा?
लाईट नसल्यामुळे आज अंधारातच बड्डे आहे पप्पांचा. लाईटीने सगळा. तर लाईट जाऊन भरपूर वेळ झाला होता. आम्ही अंधारामध्ये जेवण केले. लाईटीची वाट भरपूर वेळ बघितली, पण लाईट काही लवकर आलीच नाही. खेड्यावर हा सहसा प्रॉब्लेम असतोच, पण मग खूप वेळ झाला होता. त्यामुळं मग मिस्टरांना म्हटलं की चला सगळे जेवण करून घेऊ. मग आम्हाला घरी पण परत यायचं होतं आणि अंधार खूप म्हणजे वेळ खूप झाला असता, त्यामुळे मग आम्ही पटपट आवरलं सगळं. तर तुम्हाला माझा ओवाळतानाचा व्हिडिओ दिसणार नाही आहे, कारण की ना अंकिता वहिनींकडे मी फोन दिला पण त्या व्हिडिओ चालू करायचंच विसरल्या, त्यामुळे आमच्या दोघांचा केक घालताना पण व्हिडिओ नाही आला आहे आणि ओवाळताना पण माझा व्हिडिओ नाही आला आहे. तर फोटो येईल, कारण की फोटो करण भाऊच्या फोनमध्ये होता, त्यामुळे तो आला आणि व्हिडिओ चालू झाला नाही. मिस्टरांनी मस्त केक आणलेला होता, तर छान केक होता, मस्त टेस्ट पण छान होती केकची. आणि इकडे ना वहिनी आता ना कॅन्डल लावून देत होत्या. इक इकडे ना करण भाऊ त्याच्या फोनमध्ये ना पप्पांचे फोटो काढत होता. तर सर्व नातवंड बसवले होते पप्पांनी मांडीवर आणि चाललं होतं मस्त फोटो काढायचं काम. Birthday to you dear papa, happy birthday to you, many many happy returns of the day.
ए, चला चला, ठीक आहे.
चला अंशुनी मस्त केक घातलाय. हा शू घाल आवर पटकन बाबांना.
नाही बट नाही पुढं गाडी.
मम्मी इकडे बाय ना. आता मस्त लाईट आल्यामुळे छान असं birthday celebration झालंय आणि खूप छान वाटलंय लाईट आल्यावर.
ए अंकिता,
कोण कोणाला केक खायचा आहे? याला पहिला केक आवडतो.
सगळे या केक खायला, सगळे या केक खायला.
वहिनी सगळ्यांना हा केक खायला बोलवत आहे.
सकाळी नाही का सगळे या.
ओ मी सगळेच म्हणले, माझा नाही बर्थडे.
सर्वजण म्हण ना, सर्वजण
हो.
आओ छान वाटतं.
या.
अरे मार ना.
इकडे ना करण भाऊ आणि अंकिता वहिनींची मस्करी चालली होती, तर करण भाऊने पूर्ण तोंड भरून टाकलं अंकिता वहिनींचं केकने.
आता आलो ना तुम्ही पाच सर्व्हिसिंग जर केली असती ना.
ए तुझी फिक्स जागा आहे का रे इथं बसायची? मस्त केक आहे. भाऊ येऊ का कार्तिकी? हा बाय बाय कर. तू आज काहीच बोलली नाही व्हिडिओ मध्ये. Bye bye, good night.
मला केक खायला या, केक खायला या. नीट ते सांग.
येऊ का वहिनी?
या.
हो
बाय बाय.
येऊ का पप्पा? हम्म.
पायऱ्याने हा उतरा बरं का.
वहिनी वहिनी बाहेर केक खात आले.
हो ड्रेस
अ दीदी.
हा तर आत्ता आहे ना आम्ही घरी निघालेलो होतो. भरपूर अंधार झालेला होता, दहा वाजलेले होते आणि पाऊस पण भरपूर पडून गेला होता आणि दुकान आवरलेले होते फळांचे, तर त्यांची पण घाई गडबड चालू होती रस्त्याने, तुम्ही बघू शकता. आणि आजचा व्हिडिओ birthday celebration चा होता, तुम्हाला कसा वाटला ते कमेंटवरती नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.